पुरेसं पाणी पोचत नाही. मुंबई महापालिका आयुक्तांनी याच्यावर तातडीने काम करणं आवश्यक आहे, ही आमची मागणी आहेच. पण ही परिस्थिती निर्माण का झाली याचा सर्वस्व दोषी आणि पापी जर कोणी असेल तर ते Aaditya Thackreay आहेत. गेली पंचवीस वर्ष महानगरपालिका तुमच्याकडे आहे. एक करोड चाळीस लाख लोकांना शेवटपर्यंत पाणी पोचवण्यासाठी केवळ जी बजेट, पाण्याचं बजेट आपण बघितलं तर गेल्या पाच वर्षामधलं ज्या वेळेला तुम्ही आदित्यजी सत्तेत होतात त्यावेळेला पाच वर्षामध्ये मुंबईकरांच्या खिशामधून तुम्ही तीस हजार कोटी रुपये घेतलेत. आमचा आदित्य ठाकरेंना सवाल आहे, तीस हजार कोटी मिळून सुद्धा उदंचन केंद्राला आग लागली कशी? शेवटच्या भागापर्यंत पाणी पोचत कसं नाही? पाच वर्षात तीस हजार कोटी घेऊन लिकेज कसं होत आहे? तीस हजार कोटी घेऊन लिकेजचं टेंडर तुम्ही कोणाला दिलं? त्या ठिकाणी आपल्या वॉटरमेन्स लाईनच्या प्रोटेक्शनचं काम तीस हजार कोटी घेऊन तुम्ही का नाही केलं? आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी तुम्ही न केल्यामुळे मुंबईकरांना आज भोगावे लागत आहेत. आयुक्ताने तर लक्ष द्यावंच लागेल. आणि त्या ठिकाणी आता डीप क्लिनिंग आणि बाकी सगळ्या गोष्टी स्वच्छ होऊ लागल्या तर यांच्या पोटात दुखायला लागलं. Aaditya Thackreay यांना मुंबईत होणाऱ्या विकास कामाच्या सौंदर्यीकरणाच्या आणि स्वच्छतेच्या कामामुळे पोटदुखी झाली आहे आणि त्यामुळे धौती योग त्यांना लवकरच मिळावा अशी माझी अपेक्षा आहे.
अ, लो- लोकसभेसाठी निरीक्षक म्हणून आता आहे ते नेमण्यात आलेले आहेत.
सर,
तेवीस जागेंवर हे निरीक्षक नेमलेले आहेत. काय सांग, कशा पद्धतीने काम असणार?
तुमची निवड पुणे लोकसभेवर झालेली आहे.
भारतीय जनता पक्षाचा केंद्रीय कार्यक्रम आहे. एकोणतीस आणि एक तारखेपर्यंत त्या ठिकाणी प्रत्येक लोकसभा क्षेत्रामध्ये निरीक्षक जाऊन त्या ठिकाणी बैठकीमध्ये चर्चा करून जी अपेक्षित इच्छुक अशा पद्धतीचं नावं केवळ पक्षाला कळवणं एवढ्यापर्यंतच काम या सगळ्या निरीक्षकांना आहे.
सर, मुंबईतील वाकोला या ठिकाणी पोलीस अधिकाऱ्याने आत्महत्या केलेली
दुसरीकडे.
हा,
आहे. वाकोल्यामध्ये मुंबईमध्ये आत्महत्या केलेली आहे. काल नाशिकमध्ये सुद्धा आत्महत्या झालेली आहे. राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये अशा घटना समोर येत आहेत. नेमकं काय सरकारने?
मला याची पूर्ण माहिती नाही, पण जसं झालंय तर ते दुर्दैवी आहे. कशामुळे झालं, त्याच्या मागचं कारण काय, या सगळ्या गोष्टी स्पष्ट होणं.